उस्मानाबाद लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी उस्मानाबाद जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख तथा धाराशिव कळंब मतदारसंघाचे विद्यमान आमदार कैलास घाडगे पाटील यांनी आपल्या मूळ गावी सारोळा येथील मतदान केंद्रावरती मतदान केले आणि लोकशाही बळकट करण्यासाठी देशातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करून लोकशाही बळकट करण्या करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन कैलास घाडगे पाटील यांनी मतदानावेळेस नागरिकांना केले.
आज आपल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होत आहे आणि देश जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा हा उत्सव आज आपण पूर्ण देशभर साजरा करत असताना आज मी माझं मतदान स्वतः इथे येऊन केलेलं आहे आणि माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या ह्या देशाच्या लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपल्या देशाचं पुढचं भवितव्य ठरवण्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य ठरवण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं, हीच माझी सर्वांना विनंती आहे.